नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरामध्ये सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे. अतिशय शांततेने नियमांचं पालन करून उत्साहात मतदान सुरू झालेलं आहे. सासवडमधील डेक्कन असणाऱ्या हडकोमध्ये सोपाननगर वसाहतीत आपण आलेलो आहोत. संत सोपानदेव नामदेव शाळेमध्ये या ठिकाणी मतदान केंद्र आहे. सासवडचे माजी नगराध्यक्ष या ठिकाणी बोंडे साहेब आहेत. बोंडे साहेब, काय मतदान केलं का?
केलेलं आहे मत मतदान नुकतंच केलेलं आहे आणि पहिल्या नंबरचं मतदान मी आज केलेलं आहे. पहिलं दोनशे सत्तेचाळीस बूथ नंबरवर पहिलं मतदान अध्यक्ष या नात्याने आणि सासवड उपाध्यक्षांनी दोन नंबरचं केलेलं आहे.
आणि उपाध्यक्ष या नात्याने मी केलेलं आहे.
उप मा माजी उपाध्यक्ष नगरसेवक मनोहर ताते जगताप आपले, तुम्ही केले का मतदान?
मी बूथ क्रमांक दोनशे सत्तेचाळीसला अध्यक्षांच्या नंतर दोन नंबरचं मतदान मी बजावलं आहे.
तुमचं काय नाव साहेब?
मी रणजित आनंदे, दोनशे सत्तावन्न नंबरच्या मध्ये पहिल्या नंबरला मी मतदान केलं.
बोंडे साहेब, काय वातावरण कसं काय?
वातावरण अत्यंत चांगलं आहे सासवड शहराने, कारण त्या विकासाच्या कामाच्या माध्यमातून पाहून सरांच्यासाठी स अत्यंत उत्साहाने सर्वांनी मतदान केलेलं आहे. एकमुखी सासवड शहराने सरांना या विकासाच्या माध्यमातून फक्त मतदान या दृष्टीने एकमुखी पाठिंबा दिलेला आहे.
काय परिस्थिती आहे मतदानाची आकडेवारी जर आपण पाहिली तर?
आकडेवारी जर पाहिली तर जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या पेक्षा जास्त मतदान सरांना होईल, कारण आज आपल्याकडं बत्ती एकतीस हजार सा सातशे मतदान आहे, याने सरासरी बत्तीस हजार आहे. त्यापैकी स जे मतदान होईल ते पंच्याहत्तर ते ऐंशी जरी झालं तरी जवळजवळ सत सरांना ऐंशी ते सत पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान सरांना होईल, कारण सासवड शहराने जे विकास पाहून त्या माध्यमातून विकासाला जे मतदान केलेलं आहे आणि त्यामुळं सरांना एकमुखी सर्व सासवड शहराने पाठिंबा दिलेला आहे.
धन्यवाद.